स्वतः दहा वर्षापूर्वी तुम्ही ज्या पक्षात होता, स्वतः तुम्ही त्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये उपस्थित राहून पक्षप्रमुख म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची निवड होताना आनंदानं तोंड वर करून टाळ्या वाजवून तुम्ही आनंदित होतात. त्याच पक्षाच्या दहा वर्षानंतर तुम्हीच पक्षाचे प्रमुखच बदलायला निघाला. ही खऱ्या अर्थानं कृतज्ञ वृत्ती म्हणावी लागेल. अध्यक्ष साहेब, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेब, आपण एकदा माझी विनंती असणार आहे, हे भारताचं संविधान आहे, हे एकदा चिकित्सकपणे वाचा. लाजून का होईना तुम्ही राजीनामा द्याल अशी मला शक्यता वाटते, परंतु तुम्ही राजीनामा वगैरे देणार नाही ही देखील मला खात्री आहे. कारण लोकशाहीची जेव्हा हत्या झाली ना, त्या हत्येचे साक्षीदार तुम्ही स्वतः आहात. त्यामुळं तुम्ही राजीनामा वगैरे देऊन संविधानिक पातळीवरच्या गोष्टी कधीच करणार नाही. आणि राहुल नार्वेकर साहेबांकडून लोकशाहीच्या गप्पा आणि लोकशाहीच्या गोष्टी ऐकून घेणं किंवा राहुल नार्वेकर साहेबांकडून लोकशाही खऱ्या अर्थानं समजून घेणं म्हणजे बादलीभर दूध वांझोट्या म्हशीकडून मिळवणं हा प्रकार झाला.